या महाराष्ट्रात नाही, देशात अशी एकमेव मी उमेदवार असेन जिने ही उमेदवारी न मागता मला मिळालेली आहे. मी जेव्हा शिवशक्ती परिक्रमा केली तेव्हा माझी मोहटा देवी राहिली होती, कारण त्या रूटमध्ये बसत नव्हतं. तेव्हापासून माझा जीव तुटत होता. मी आपल्या जिल्हाध्यक्ष अरुण मुंडेंना सांगितलं, मला मोहटा देवीचं दर्शन घ्यायचं. तुमचा आशीर्वाद आधी मला मिळाला पाहिजे ना मावशीचा, मग माईचा आशीर्वाद घ्यायला जाते. त्याच्यामुळे तुमचा आशीर्वाद घेऊन चाल. लोकसभेची उमेदवारी पक्षाने मला देऊ केलेली आहे. या महाराष्ट्रात नाही, देशात अशी एकमेव मी उमेदवार असेन जिने ही उमेदवारी न मागता मला मिळालेली आहे. आणि या उमेदवारी मिळाल्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये पहिलं पाऊल धामणगाव आष्टी येथून ठेवायचं ठरलं आणि मी मुंबईवरनं गाडीने निघाले. पुण्यामधले उमेदवार मुरली मोहोळ, जे युवा मोर्चामध्ये माझ्या बरोबर काम केलं आहे, त्यांना उमेदवारी दिली आहे. मी त्यांना शुभेच्छा दिल्या, मोठ्या बहिणीच्या रूपाने आशीर्वाद देखील दिले. त्यानंतर नगर जिल्ह्यामध्ये आले आणि नगर जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार सुजय विखे यांना सुद्धा आशीर्वाद देण्यासाठी मी इथे थांबले. माझ्या मुंडे साहेबांचे आणि आमचे लाडके कर्डिले साहेब यांच्याकडे माझा मुक्काम होता रात्री. तिथे आले, जेवण केलं, मुक्काम केला, कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी केल्या. तुमचे आमदार मोनिका राजळे सुद्धा माझ्यासोबत आहेत आणि आम्ही आता सगळे मोहटा देवीच्या दर्शनाला चाललेलो आहोत. मी जेव्हा शिवशक्ती परिक्रमा केली तेव्हा माझी मोहटा देवी राहिली होती, कारण त्या रूटमध्ये बसत नव्हतं. तेव्हापासून माझा जीव तुटत होता. मी आपल्या जिल्हाध्यक्ष अरुण मुंडेंना सांगितलं, मला मोहटा देवीचं दर्शन घ्यायचंय. आपल्या मुकून बिकून सगळ्या पोरांना फोन केले आणि मला मोहटा देवीचं दर्शन घ्यायचंय. मोहटा देवीचं दर्शन घेऊनच मी पहिलं पाऊल बीड जिल्ह्यामध्ये ठेवणार आहे. तुमचा आशीर्वाद आधी मला मिळाला पाहिजे ना मावशीचा, मग माईचा आशीर्वाद घ्यायला जाते. त्याच्यामुळे तुमचा आशीर्वाद घेऊन चालले. आज सुजय विखेंना तर आम्ही मागच्याच टर्ममध्ये लोकसभेत.